नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या घटस्फोटाचं वाढतं प्रमाण नवीन राहिलं नाही. गेल्या काही काळात अनेक कलाकार त्यांच्या पार्टनरपासून विभक्त झाले. मराठी इंडस्ट्रीमधील एका अभिनेत्रीनी तिच्या घटस्फोटाविषयी नुकताच खुलासा केला आहे. सहकुटुंब सहपरिवार या मालिकेमधून सगळ्यांची मनं जिंकणारी अभिनेत्री नंदिता धुरीने नुकत्याच एका मुलाखतीत तिचा घटस्फोट आणि त्या दरम्यान तिने केलेला स्ट्रगल यावर भाष्य केला आहे. नंदिता म्हणाली की, मी या क्षेत्रात कामाला सुरुवात केली आणि आम्ही सेपरेट झालो. तो एक वेगळा स्ट्रेस होता माझ्यासाठी. या परिस्थितीत मी नोकरी सोडली होती आणि आम्ही वेगळे झालो. अचानक मी फक्त एकटी झाले होते. मला माझ्या निर्णयाचं ओझं आई वडिलांवर टाकायचं नव्हतं, त्यामुळे मी वेगळी राहायला लागले. त्यामुळे मी एकटी राहायला लागले तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं. पहिल्यांदा सगळंच मला एकटीला करायचं होतं. काही दिवस मी माझा अत्यंत जवळचा मित्र आणि त्याची बायको यांच्यासोबत काही दिवस राहत होते. त्यानंतर अगदीच त्यांच्यावर अवलंबून न राहायला नको म्हणून मी त्याच बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट भाड्याने घेऊन राहायला लागले आणि त्यावेळी माझ्याजवळ कोणीतरी होतं. तेव्हा मला हळूहळू एक एक गोष्टी समजायला लागल्या. एकटं राहणं मला खूप अंगावर आलं. सुदैवाने मला त्यावेळी माझे पती सौभाग्यवती ही मालिका आली. त्यावेळी मी चिंचपोकळीला राहायचे, तर मी तो सगळं प्रवास शूट करून घरी यायचे. यामुळे मला विचार करायला वेळच मिळाला नाही. त्यावेळी काम होतं, आर्थिकरित्या मी स्वतंत्र होते, त्यामुळे पैसे वाचवणे, स्वावलंबी होणं हे सगळं मला शिकता आलं, असं अभिनेत्री म्हणाली. अभिनेत्रीच्या या खुलासानंतर तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.